कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
अणुस्कुरा घाटात निसर्गानं पांघरला हिरवा शालू, पावसाळ्यात घाट घालतोय पर्यटकांना साद. कोकण आणि घाटमाथा यांना जोडणाऱ्या अणुस्कुरा घाटाला विविध कारणांनी विशेष महत्त्व आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगांमधील हा घाट पावसाळ्यात पर्यटकांना नेहमीच साद घालतो. यंदा सुरुवातीलाच समाधानकारक पाऊस झाल्यामुळे अणुस्कुरा घाटात निसर्गाने हिरवा शालू पांघरल्यासारखेच दिसत आहे. नागमोड्या वळणाचा रस्ता धुक्यात हरवलेला असताना त्यामधून प्रवास करताना वेगळाच अनुभव येतो. त्यामुळे अनेक पर्यटकांची पावले घाट परिसराकडे वळू लागली आहेत, तरीही पर्यटकांचा राबता कमी होत नाही. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.